देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे नुकतेच महाराष्ट्रात येऊन गेले. इथे ते नागपूरमध्ये आर एस एसच्या हेडक्वार्टरला भेट देण्यासाठी आले होते. त्यांनी एका हॉस्पिटलचं उद्घाटन देखील केलं. त्यांचा जो दौरा होता हा कितीही अराजकीय असं जरी म्हटलं तरी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते याला अराजकीय ठेवणार नाही हे आपल्याला माहिती आहे. त्यांनी याच्यावर राजकारण केलं आणि संजय राऊतांनी खूप खळबळजनक दावा केला. त्या दाव्याचं काय अर्थ आहे, त्याच्या आजूबाजूचं काय राजकारण आहे, त्याचं भाजपवर त्याचे पडसाद कसे उमटू शकतात याबद्दल आज थोडी आपण चर्चा करू. नमस्कार, मी आकाश खांडके आणि तुम्ही पाहताय Just Politics. Narendra Modi महाराष्ट्रात आल्यानंतर संजय राऊत यांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्यात ते असं म्हणाले की मोदी इथे आपला उत्तराधिकारी ठरवण्यासाठी आले होते.
मोदी जी का समय खत्म हो गया है और देश में बदलाव चाहता है और बीजेपी का राष्ट्रीय अध्यक्ष भी अपने मर्जी से चुनना चाहता है.
थोडक्यात ह्याचा अर्थ असा की मोदींनंतर पंतप्रधान कोण होणार किंवा भाजपची धुरा कोण सांभाळणार याचा निर्णय घेण्यासाठी मोदी इथे आले होते. आता हा मुद्दा आत्ताच का उचलला गेला हा तुमच्या डोक्यात प्रश्न आला असेल आणि याचं मेन कारण म्हणजे काही महिन्यातच मोदी पंच्याहत्तर वर्षांचे होणार आहेत, ते आपली पंच्याहत्तरावी गाठणार आहेत आणि आपल्याला माहिती आहे की मागे देखील भाजपच्या खूप साऱ्या मोठ्या नेत्यांना पंच्याहत्तरावी गाठल्यानंतर पक्षाने तिकीट दिलं नाही, त्यांना साईडलाईन केलं. असंच काहीतरी मोदींच्या बाबतीत देखील होईल का असा प्रश्न निर्माण होतो. किंवा मोदी स्वतःहून पायउतार होतील का आणि दुसऱ्या नेत्यांना चान्स देतील का? आता अमित शहानी हे क्लिअर केलेलं आहे की तसं काही नाहीये, मोदींच्याच नेतृत्वाखाली भाजप पुढे जाईल. देवेंद्र फडणवीस यांनी देखील हे वाक्य बोलून दाखवलं परवा एका प्रेस कॉन्फरन्समध्ये की बाप असताना मुलग्याला उत्तराधिकारी करणं किंवा मुलाच्या हातात सत्ता देणं ही मुघली परंपरा आहे, हे महाराष्ट्रात होत नाही. आम्ही मोदींच्याच नेतृत्वाखाली निवडणुका लढू आणि आम्ही मोदींनाच पंतप्रधान म्हणून बघतो.
भारतीय संस्कृतीमध्ये वडील जिवंत असताना मुलांचा विचार होत नाही, करायचाही नसतो. ही सगळी मुघली संस्कृती आहे.
हे दोन्ही बड्या नेत्यांनी भाजपच्या क्लिअर केलेलं आहे. पण हा मुद्दा आता येणं साहजिक होतं, कारण भरपूर भाजपच्याच नेत्यांना या क्रायटेरियामुळे पायउतार व्हावं लागले. आता मोदी पायउतार होतील का नाही होतील या मुद्द्यात आपण जायला नको, त्याचा निर्णय भाजप घेईल आणि आपल्यापर्यंत ती बातमी लवकरच येईल. पण एक दुसरी गोष्ट आपल्याला समजून घेतली पाहिजे की मोदींचा उत्तराधिकारी ठरवणं हे एवढी सोपी गोष्ट नाहीये. भाजप आता त्याच्या पीकला आहे सक्सेसमध्ये, भरपूर राज्यांमध्ये भाजपची सत्ता आहे, केंद्रात भाजप सत्तेमध्ये आहे, ते खूप मोठे मोठे निर्णय घेत आहे. म्हणजे बेसिकली पॉप्युलॅरिटी वाईज भाजप आता खूप उंचीवर आहे असं आपण म्हणता येईल. आता भाजपमध्ये मोदींनंतर कोण येणार हा खूप मोठा प्रश्न आहे. आपल्याला समजलं पाहिजे की काँग्रेस हा जो पक्ष आहे तिथे घराणेशाही आपल्या सर्वांना माहिती आहे. सोनिया गांधी नंतर राहुल गांधी आले, आता मल्लिकार्जुन खरगे आहेत प्रेसिडेंट, पण आपल्याला माहिती आहे की सूत्र बऱ्यापैकी राहुल गांधींच्या हातात असतात किंवा ते एकत्रित मिळून निर्णय घेतात. म्हणजे राहुल गांधींचा पक्षातला जो जी पोझिशन आहे, जो स्टँड आहे तो खूप हाय आहे, त्यामुळे त्यांना आपण इग्नोर करू शकत नाही. पण भाजपमध्ये परिवारवाद नाही आहे हे आपल्याला समजून घेतलं पाहिजे. भाजपमध्ये उत्तराधिकारी ठरवणं एवढं सोपं नाहीये आणि ज्या पॉप्युलॅरिटीवर भाजप आता आहे जेवढं भाजपला आता लोकांचं प्रेम मिळते किंवा जेवढी सत्तेची त्यांना सवय झाली, यामध्ये खूप सारे नेता असतील ज्यांच्या मनात ही सुप्त इच्छा असेल की मोदींनंतर तेच पंतप्रधान व्हावेत किंवा त्यांनीच धुरा सांभाळावी. आणि या ज्या त्यांच्या सुप्त इच्छा आहेत यामध्येच गटबाजी होण्याची शक्यता आहे, भाजपमध्ये फूट पडण्याची शक्यता आहे किंवा भाजप कमकुवत होण्याची शक्यता आहे. त्यामुळे मोदींचा उत्तराधिकारी कधी डिक्लेअर होईल हे माहिती नाही. ते कदाचित मोदी स्वतः सांगतील किंवा भाजपचे मोठे नेते कोणते तरी डिक्लेअर करतील किंवा आपल्याला पुढच्या वेळी देखील मोदीच बघायला मिळतील. पण जेव्हा केव्हा मोदींचा उत्तराधिकारी ठरवण्याची वेळ येईल त्यावेळेस मात्र हे भाजपसाठी खूप मोठं आव्हान असणार आहे, याच्यात अजिबात दुमत नाही. कारण खूप नेते आहेत ज्यांना दिल्लीत बसायचं आहे, त्यांना त्या खुर्चीवर बसायचं आहे आणि देश चालवायचा आहे. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटतो हे आम्हाला नक्की कळवा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.